एकत्रच इकडून घ्या. हे पकड. नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार आहात, आज या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी आलेले आहात, काय बोलाल, कसं वाटतंय?
आज एवढा सर्वांचं मॉब बघून आन- अतिशय आनंद झाला का आम्ही आजच निवडून आलो असं जाहीर करते मी, कारण आपल्याला जे शिवसेना पक्षाने जे आपल्याला उमेदवारी लाभलेली आहे, म्हणून त्यांच्या नियमाला वा- वचन देऊन मी सांगते का जर मी असंच निवडून आली नगराध्यक्षपद तर मी सर्व कामे व्यवस्थित पार पाडीन अशी.
तुमचे डोळे भरून आलेले दिसत आहे. जनतेचं प्रेम आहे का? आज प्रचंड जनसमुदाय तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथे आहे.
गरज आज जनतेने आम्हाला सर्व पाठिंबा दिलेला आहे का एकवचनी सत्ता आपली शिवसेना बदलापूर नगरपालिकेवरती भडकणार, शिवसेनेचा झेंडा फडकवणार आम्ही.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून.
अर्थात आपल्या वामन म्हात्रे असतील, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात.
आपण
आज अर्ज भरण्यासाठी आलेला आहात, काय सांगाल? अ, पहिला अर्ज हा तुमच्या माध्यमातून आणि शेकडो कार्यकर्त्यांनी.
असंच असतं, असंच असतं. हा.